पालकमंत्री उदय सामंत साहेब, तुम्ही चुकलात, तुम्ही चुकताय आणि तुम्ही पुढेही चुकत राहणार. आता तुम्ही ठरवायला पाहिजे की तुम्ही काय करायचं. आता कारण असं आहे की मी तुम्हाला तुमच्या आमदारकीच्या सुरुवातीच्या काळापासून ओळखतोय. सुरुवातीच्याच काळामध्ये माझ्या घरासमोर जो एक रस्ता होता तो पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधून व्हावा म्हणून मी तुमच्याकडे आलो. तुम्ही त्यासाठी योग्य मार्गदर्शन केलं, तो रस्ताही झाला. हे असं एवढं आमदारांनी असं वागायचं नसतं. त्यापूर्वी देखील आमदार होते रत्नागिरीमध्ये, आम्हाला त्यांची भेट मिळणं देखील कठीण होत होतं आणि तुम्ही कुणालाही भेटता, काय चाललंय काय? आमदार म्हणून त्या पदाची डिग्निटी राहिली पाहिजे. त्यांनी कसं गाडीच्या काचा बंद करून ए सी लावून रस्त्यावरून गेलं पाहिजे. तुमचं वेगळंच, तुम्ही आलेत, आता मंत्री झालेत आहात, तरीसुद्धा तुम्ही आलेत की तुमच्या भोवती बघावं तर आपले पाच पन्नास कार्यकर्ते, कोणीही माणूस येतोय तुम्हाला भेटू शकतो, मध्यस्थ्याची गरज नाही. तिकडे किरण शेठ सामंत साहेब यांच्या ऑफिसमध्ये कोणी येतात, त्यांची कामं सांगतात, ते तुझा पक्ष कुठला, तुझी जात कुठली, तुझा धर्म कुठला हे काही न विचारता त्यांचंही काम करतात. अगदीच काही नाही तर अगदी जे सिनियर लोकं आहेत त्या अण्णा सामंतांना फोन करतात, ते तुम्हाला त्यांचे प्रश्न सांगतात, तुम्ही त्यांचीही कामं करता. अहो, मला आठवतं आहे की त्या फिनोलेक्समधल्या मुलांचे रिझल्ट तुम्ही उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना युनिव्हर्सिटीनी जाहीर केले नव्हते, पाच लोकांचे रिझल्ट राखून ठेवले होते आणि त्याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक गडबड होती. केवळ फोनवरती मी तुम्हाला एक फोन केला, तुम्ही मला सांगितलं नंबर पाठवतो, त्यांच्याजवळ जरा नीट बोल, सगळं झालं ना हो काम. ते आमदार मंत्री हे असं नाही वागत, एवढ्या सहज कामं लोकांची करतात काय? असं नाही चालणार साहेब. तुम्ही तुमची डिग्निटी बाळगली पाहिजे, तुमच्यामधलं आणि लोकांमधलं अंतर भरपूर झालं पाहिजे. आता हे मी म्हणत नाही आहे, तर तुमच्यावरती जरा आमच्यापेक्षाही जास्ती प्रेम करणारी मंडळी आता सोशल मीडियामधून ॲक्टिव्ह झालेली आहेत आणि ती काय काय म्हणतायत ते एकदा तुम्ही पाहायला पाहिजे होतं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की तुम्ही लोकांबरोबर मिसळता, लोकांच्या विकासासाठी एक दृष्टी ठेवून काहीतरी काम करता, हे काही चांगलं करत नाही आहात. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा इथे उभा केला, तुम्ही श्री विठ्ठलाची मोठी मूर्ती उभी करण्यासाठी पुढाकार घेतला. ओव्हरऑल तुम्ही रत्नागिरी शहराचं रुपडं बदलून ते रत पर्यटक फ्रेंडली आणि प्र पर्यटकांना आकर्षक वाटावं यासाठी जे जे स्कूल ऑफ आर्टच्या मुलांना आणून या इथे संपूर्ण सावरकर पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतच्या सगळ्या पुतळ्यांचं प्रॉपरली सुशोभीकरण करून घेतलं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे तारांगण हे इथल्या जवळपासच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये नाही आहे, ते तुमच्या प्रयत्नातनं झालं. रत्नागिरी ब वर्ग नगरपालिका आहे, तिला परवडत नाही, तिच्या निकषामध्ये बसत नाही, तरीसुद्धा तुम्ही रत्नागिरीतल्या रस्त्यांचं डांबरीकरण बंद करून तिथे कॉन्क्रिटीकरणाचा घाट घातला, त्याच्यासाठी प्रयत्न करून निधी आणला. आता कॉन्क्रिटीकरण पूर्ण होईपर्यंत आम्हाला काही धीर नाही आहे. तुम्ही कॉन्क्रिटीकरणच का आणलं? तुम्ही चुकलात साहेब. त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामावरती ज्यांना काही काही कळत नाही त्यांनी निदान वर्क ऑर्डर वाचावी म्हणून मी दहा वेळा सांगितलं, ते वर्क ऑर्डर वाचायला काही गेले नाहीत. त्याहून धन्य आमचे शासकीय सुपरवायझर्स किंवा जे इंजिनियर्स आहेत ते, त्यांनी कुठल्याही एका माणसाला कधीही काही नीट उत्तरं दिली नाहीत. जे काही असेल ते पालकमंत्री साहेब आपले आहेत ते बघतील. अशा पद्धतीची भूमिका आता शासकीय जे सुपरविजन करणारी जी एजन्सीज आहेत त्यांचीही झालेली जा दिसते मला, आणि त्यामुळे सगळ्या टीकेचं धनी व्हावं लागतं ते तुम्हाला. आता कॉन्क्रिटिंग करताना रस्त्याच्या मध्ये जी काही एक पाईपलाईन टाकण्यासाठी किंवा ज्या युटिलिटीज म्हणतो आपण त्यांच्यासाठी जी गॅप ठेवलेली आहे ती गॅप लोकांना टोचायला लागलेली आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम होत असताना त्याला काही वेळ हा लागणारच, एक बाजू आधी होणार, दुसरी बाजू नंतर होणार, हा धीरही आम्हाला नाही आहे. मुंबई गोवा हायवे गेली पंधरा वीस वर्ष होतोय, चालतंय. आम्ही किंचित किंचित किंचित, कारण टीका ऐकून घेणारच कोण नाही ना, आम्ही किंचित किंचित कुठेतरी आपल्या उदय सामंत साहेबांना, त्यांच्या बंधूंना, त्यांच्या अख्ख्या व्यवसायाला त्या मुंबई गोवा हायवेच्या कामाशी कुठेतरी जोडायचं आणि म्हणायचं की बाबा मुंबई गोवा हायवे होत नाही, पण ते तितपतच असतं. पण रत्नागिरीतल्या रस्त्यांबद्दल मात्र डायरेक्ट तुमच्यावरती पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारून टीका करायची हिंमत रत्नागिरीमधले लोक करतात आणि त्यावेळेला ते हे पार्श्वभूमी देखील बघत नाही की हे काम किती खर्चाचं आहे, भविष्यामध्ये किती चांगल्या प्रकारचं त्याचं योगदान हे रत्नागिरीच्या विकासामध्ये होणार आहे, याबद्दल काहीही कुणीही विचार करत नाही. रत्नागिरीमध्ये आज पूर्वीचे जे रस्ते होते ते रस्ते पावसाळ्यापूर्वी दरवर्षी करायला लागत होते, नगर परिषदेचा निधी त्याच्यासाठी वापरला जात होता. त्याऐवजी आपण विशेष जो काही निधी आणला आणि त्या निधीमधून हा रस्ता होतोय, असं असताना सुद्धा आम्हाला त्या रस्त्याची खरं सांगायचं ना तर आम्हाला आवश्यकता नव्हतीच आहे, कारण आम्हाला धीर पण नाही ना कामं होईपर्यंत. मी मागे बऱ्याचशा टीका झाल्या, मी प्रत्यक्ष तिथे साईटवर गेलो, साईटवर काम चाललेलं असताना तिथल्या जे कोणी संबंधित इंजिनियर होते त्यांना विचारलं, बाबा ह्याच्यात स्टीलचं काय, ह्याच्या उंचीचं काय, याचं हे काय, याचं ते काय, तेव्हा त्यांनी मला सगळी उत्तरं दिली. त्यानंतर मी तिथे एक छानपैकी ते मशीन जे काही काम हो करत होतं त्या मशीनचा मी सुंदरपैकी व्हिडिओ टाकला. जवळपास काही हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यानंतर मात्र असं कोणाची म्हणायची हिंमत झाली नाही की तू सामंत साहेबांच्या वरती टीका आम्ही करतो म्हणून हे केलंस. मला काही देणं घेणं का नाही, काही नाही.
मला काय करायचं आहे, तुम्ही टीका करा नाही तर करा, करू नका, पण नाहक एखाद्या माणसाला नाउमेद करण्याची भूमिका जर का कोणी घेत असेल तर त्याबद्दल मात्र इथल्या जनतेने नक्कीच विचार केला पाहिजे. आणि या पत्रकार परिषदेमधल्या व्हिडिओनंतर सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल झाली. ती पोस्ट कुणाची, कुणी जी लिहिली होती, कुणाची होती, हे सगळं आपण पाहायला पाहिजे साहेब. कारण काय आहे, तुम्ही किती चुका करताय बघा. जे निलेश राणे साहेब तुमचे मित्र म्हणून म्हणवता, भैया शेटनी त्यांना म्हटलं की मालवणचा पुढचा आमदार हा निलेश राणे असेल, दादा राणे ज्यावेळेला इथे खासदार म्हणून उभे राहिले त्यावेळी जुन्या सगळ्या गोष्टी विसरून सगळ्यांना आदेश दिले गेले की ते काय नाही, आपला उमेदवार आता राणे साहेब आहेत, तुम्ही मी समजून तुम्ही काम करायचं वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही सांगितलं, किती चुका केल्या त्या. त्यांचीच माणसं आज सोशल मीडियावरती अशा प्रकारच्या पोस्ट करतायत. मी एक पोस्ट टाकली होती पूर्वी की किरण सामंत हे योग्य उमेदवार आहेत, कारण त्यांना पूर्वीचा शिवसैनिक आत्ताचा शिवसैनिकसुद्धा व्यवस्थित मतदान करील. त्यावरती वेगवेगळे श्लेष काढून संजय वैशंपायन माफी मागा इथपर्यंत काही लोकांची मजल केली. तेच लोक आज रत्नागिरीतल्या कॉन्क्रीट रोडवरनं सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर टीका करतायत. म्हणजे उदयजी सामंत साहेब, तुम्ही किती चुकीचं करताय, कुणासाठी करताय हे सगळं? यापूर्वी होतेच ना आमदार, ते म्हणत होते की आम्हाला भेटत नव्हते. मी स्पष्ट ऐकलेलं आहे की जातीवरून एखाद्या जातीची मतांमधली टक्केवारी किती आणि मग त्या जातीच्या माणसाला किती महत्त्व द्यायचं हे ठरवण्याचं काम देखील जर का काही माणसं करत होती, आणि ह्या अशा माणसांच्या रहिवासाच्या रत्नागिरीसाठी तुम्ही ही धडपड करताय याचं मला आश्चर्य वाटतं. तुमचे भविष्यातले अनेक प्रोजेक्ट मला जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं कळलेले आहेत, त्याच्यानंतर जी काय विकास करणारी यंत्रणा असते त्याच्यातनं मला कळलेले आहे. अगदी म्हणजे ज्या गोष्टी पूर्वी आम्ही स्वप्नातही पाहिलेल्या नव्हत्या. आता साधी गोष्ट आहे की तारांगण बघायला माझ्या वडिलांनी मला मुंबईला नेलं होतं, नेहरू प्लॅनेटोरियम असं त्याचं नाव होतं, ते आता रत्नागिरीमध्ये आहे. रत्नागिरीमध्ये तारांगण होणार नाही याची आम्हाला अनेक वर्ष खात्री होती, कारण तेवढे प्रेक्षकच नाहीत ना आमच्याकडे. तसंच नाट्यगृहाबद्दल, रत्नागिरीमधलं नाट्यगृह बंदिस्त व्हावं म्हणून आम्ही मी स्वतः आमची अक्ष त्यावेळेला अक्षत म्हणून एक संस्था होती, ती संस्था आम्ही निवेदनं दिली. भाऊ सुर्वे त्यावेळेला नगराध्यक्ष होते, आम आम्ही बसायचो, जागा राखून ठेवलेली आहे, पण पुरेसा निधी येईपर्यंत काय करायचं, एवढा निधी कुठनं येणार? मग ते वातानुकूलित नको पण बंदिस्त नाट्यगृह तरी व्हावं, इथपर्यंत जे सगळं प्लॅनिंग झालं त्याप्रमाणे बिना वातानुकूलित नाट्यगृह आम्हाला इथे मिळालं, व्यवस्थित चालू होतं.
त्याच्यामध्ये काही प्रयत्न करून आपण बाहेरून एक्सटर्नल वातानुकूलन यंत्रणा नगर रत्नागिरी नगर परिषदेने उपलब्ध करून दिली. त्याच्यामध्ये जनरेटरसाठी ते डिझेल लागायचं, ते डिझेल पुरेसं देण्याची जबाबदारी ज्यांनी नाट्यगृह भाड्याने ठरवलेलं आहे किंवा ज्यांनी कार्यक्रम ठरवलेला आहे त्यांनी घ्यायला पाहिजे होती. ती न घेता ते डिझेल आधी संपलं म्हणून डायरेक्ट पूर्ण रत्नागिरीला बदनाम करणारे एक महाभाग इथे रत्नागिरीमध्ये आले. आमच्या रत्नागिरीमध्ये होणारे नाटकांचे प्रयोग, ते बघायला जाणाऱ्या प्रेक्षकांची संख्या, त्यामधून मिळणारं उत्पन्न हे पाहता आत्ता जे नाट्यगृह आहे ते नाट्यगृह निर्माण करणं हे व्यवहार्य नाही असं माझंही स्वतःचं मत होतं. फक्त त्याच्यामध्ये जी काही डागडुजी करायला पाहिजे त्याच्यासाठी व्हायला पाहिजे, पण तुम्ही ते काही विचार केला नाही. कुठून कुठून तुम्ही काय करून काहीतरी करून तिथे निधी आणला. आणि परवा एम एस सी बीच्या ज्या वेळेला नाट्यस्पर्धा आल्या त्यावेळी तिथली लोकं म्हणाले, अरे काय रत्नागिरीचं नाट्यगृह आहे, अख्ख्या महाराष्ट्रात असं आम्ही नाट्यगृह कुठे बघितलं नाही. चिपळूणचे लोकं आले, त्यांचं तर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र नवीन झालेलं होतं, ती मंडळी आम्हाला म्हणाली, अरे रत्नागिरीचं नाट्यगृह मस्त आलं रे संजय. म्हटलं काय करणार आता, आमचे पालकमंत्री आहेत, ते काय कोणाचं ऐकत नाहीत, ते चांगलं काम करूनच टाकतात. हे असं सगळं आहे साहेब, तुम्ही चुकताय. मी तेच सांगतोय की हे सगळं करताय, तुम्ही चुकताय. इथे काय नाही, फक्त जाती मोजायच्या, धर्म मोजायचे, विकास कामांच्या नावाने बोंबाबोंब करायची आणि नंतर निवडणुका लढवायच्या, त्यावेळी वेगळेच मुद्दे काढायचे, असं के करणं ही पद्धत आहे इथली, ती तुम्ही वापरतच नाही. तुमच्याकडे कोण आला की त्याचं तुम्ही काम करता. तो महेश सामंत आहे, त्याच्यानंतर सागर भिंगारे आहेत, हे सगळे लोक काय बघतात, अरे आजारी कोण पडलं असलं तर लगेच जाता कसं येईल, त्याला कशी मदत करता येईल, हे बघायचा प्रयत्न करतात. कोरोना काळामध्ये मी साक्षीदार आहे, लक्ष्मीनारायण मिश्रा साहेब असतील किंवा आमच्या संघमित्रा फुले मॅडम असतील, या लोकांना बरोबर घेऊन तुम्ही इथे महिला रुग्णालय जे त्यावेळेला होतं ते कोरोनासाठी स्पेशल रुग्णालय तयार केलं, तिथे ऑक्सिजनचा प्लॅन्ट सुरू करून दिला. असं कोण करतं काय? अहो किती महाराष्ट्र केवढा मोठा आहे, तिथले आमदार असं करतात, तिथले मंत्री असं करतात. चार पोरांचा रिझल्ट आणण्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री स्वतः प्रयत्न करतात. अहो लग्नातनं त्या रजिस्ट्रारने मला फोन केला, त्यांच्या मुलाचं काहीतरी लग्न होतं, हो हो मी बघतो साहेब म्हणून. काय काय बोलणार आता आम्ही, कशाला हे सगळं करता हो? आणि हे आपलीच लोक टीका करणार त्यांच्यासाठी, असू दे ना, राहू दे ना, जाऊ दे ना, इथे रस्त्यामध्ये खड्डे पडू देत ना, ते परवडतील. ह्यांना रस्त्याचं काम चालू असताना तिथे सर्कस होते म्हणे यांची. स्टंट करायचा असला तर रत्नागिरीच्या मारुती मंदिराच्या रस्त्यावरनं फिरा, तिथे सिग्नल यंत्रणा आहे, पोलीस उभे आहेत. उगीच आपलं काहीतरी बोलत राहायचं. वर्षानुवर्ष त्या मुंबई गोवा हायवेवरती कामं चालू आहेत, ती दिसत नाहीत ह्या मंडळींना. पण रत्नागिरी ते आपला सा साळवी स्टॉपपासून पाटील फिशरीजपर्यंत होणारा रस्ता आहे, त्याचं काम सुरू होऊन इन मिन सहा महिने झाले आणि ते आपल्याला लगेच टोचायला लागलं.
प्रत्येक कामाला काहीतरी वेळ लागायला पाहिजे. ही जर का गोष्ट ही मंडळी लक्षात येत नसेल तर उदय सामंत साहेब तुम्ही नक्की चूक करता. इथे तुम्ही नको तेवढा निधी आणताय, नको तेवढी विकास कामं करताय, नको तो चांगला दृष्टिकोन इथे ठेवताय. इथल्या माणसांना काय हवंय, त्यांना कसं राहायचंय हे तुम्ही आता मला वाटतं बघूच नाही. पूर्वीची जी स्टोरी होती ना आमची, तीच पुढे चालू राहिली पाहिजे. आपला इथं काय झालं की माणूस आपला स्वतःच्या खर्चाने उठतोय, मुंबईपर्यंत जातोय, ओळखीचा कोणतरी गाठतोय, मंत्रालयामध्ये कोणाला भेटता येईल का बघतोय. तुम्ही मंत्री झाल्यावरती इथे सहज भेटता लोकांना. मुख्यमंत्री या ठिकाणी रत्नागिरीसारख्या शहरामध्ये काहीतरी मला वाटतं दोन की तीन वेळा येऊन गेले. एवढ्या वेळा मुख्यमंत्री येतात रत्नागिरीला. अहो काय किंमत ठेवाल की नाही त्यांची? तुम्ही दोन आठवडे झाले की रत्नागिरीमधल्या सगळ्या लोकांना कुणालाही भेटतात. मी अमुक दिवशी आहे, रात्री अकरा वाजता साडे अकरा वाजता उशीर झालेला असला तरी एखाद्या माणसाचा फोन येऊन गेला की त्याला रात्री फोन येतो, तुमचा नाही आला तुमच्या माणसाचा येतो. अशी पद्धत असते काय? असं नाही चालत साहेब. तुम्ही तुमची डिग्निटी सांभाळा, तुमच्या गाडीच्या काचा वर करा आणि रत्नागिरीत कधी येऊन जाता हे लोकांना कळणार पण नाही अशा पद्धतीने येत जात जा. खरंच माझा सल्ला आहे तुमचा. तरी सुद्धा तुम्ही निवडून याल बघा, मी तुम्हाला नक्की सांगतो. कारण मग हे जे टीकाकार आहेत ना, हे तुमची मदत करतीलच चांगली. ह्यांना काही करायचं नाही आहे. आणि मला वाटतं हा माझा जो काही संदेश आहे हा व्यवस्थित सगळ्यांना समजेल. मी कोणाचंही नाव घेत नाही आहे. नाहक टीका करताना विचार करायला पाहिजे की आपल्याला एखादी गोष्ट मिळण्यासाठी किती धडपड करायला लागली असती, किती त्याच्यासाठी पळापळ करायला लागली असती. आपल्याला सगळं ॲट is मिळते, म्हणून आपल्याला सगळ्या ह्या गोष्टींवरती टीका करायची बुद्धी होते. मेडिकल कॉलेज आहे, कशासाठी रत्नागिरीमध्ये आलेलं ते? इथे पलीकडे आणखीन एक साठ सत्तर शंभर किलोमीटरवरती एरियल डिस्टन्स बघितलं तर मला वाटतं सत्तर ऐंशी किलोमीटर होईल. मेडिकल कॉलेज आहे की, कशाला ती धडपड केलेली रत्नागिरीमध्ये? बरं, ते रत्नागिरीमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत घडलेल्या मागच्या तीन वर्षामध्ये. किती जणांना माहिती आहेत मला काय माहीत नाही. पहिली गोष्ट म्हणजे मेडिकल कॉलेज पूर्णपणे एअर कंडिशन आहे पहिलं रत्नागिरीचं. तो पॅटर्न सगळ्या महाराष्ट्राने उतरला. रत्नागिरी जिल्हा परिषद विजेची निर्मिती करते, त्यामुळे त्यांची जी लाय शाळांची आणि रस्त्यावरची लाईटची बिल आहेत ती सगळी शून्य होतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधली यावर्षी वीस मुलं नासाला जात आहेत भेट देण्यासाठी विमानात बसून. आता हे असं कशासाठी करायचं? रत्नागिरी आमचा कसा एकदम आम्ही सुखी होतो ना, हा खूप मागास होतो, बरं होतं, आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन दयेचा असायचा. आता हे कसं मिळणार आम्हाला भाग्य पुढे? लोक आमच्याकडे दयार्द्र नजरेने कशी बघतील? रत्नागिरी शिक्षणाच्या सुविधा कमी होत्या. आता तेवीस शाळा हायटेक होत्या जिल्हा परिषदेच्या. ही जी गती आहे ना ही विकासाची, ही आम्हाला नाही सोसण्यातली. आम्ही बैलगाडीवाली माणसं आहोत.
उगीच ते कॉन्क्रीट रस्ते बिस्ते हे सगळं कशासाठी करताय मंत्री महोदय, मला समजत नाही, तुम्ही खूप चुकताय. बघा बाबा. ठीक आहे, असो, आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.